पुन्हा एकदा स्वागत अनेकदा एक वैद्यकीय कारणांमुळे जन्मजात बालकांच्या आईंना स्तनपान करता येत नाही त्यामुळं प्रत्येक नवजात बालकाला आईचं दूध मिळावं या उद्देशानं अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयात सुरू झालेली यशोदा मातृदुग्धपेढी खऱ्या अर्थानं नवसंजीवनीचं कार्य करत आहे असं म्हणतात देवकी यांच्या पोटी जन्म झालेल्या भगवान श्रीकृष्णाला यशोदा मातेने स्तनपान करून आयुष्य दिलं होतं हीच प्रेरणा घेऊन अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयात चौदा ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये यशोदा मातृदुग्धपेढीची सुरुवात करण्यात आली प्रसूतीनंतर अनेकदा महिलांना वैद्यकीय कारणांमुळे पुरेसे दूध येत नसल्यामुळे जन्मजात बालकांसाठी वरदान ठरणाऱ्या आईच्या दुधाची गरज भासू लागली ही गरज ओळखून जिल्हा स्त्री रुग्णालयात सुरू झालेली यशोदा मातृ दुग्ध पेढी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जयंत पाटील यांनी दिली ही ह्युमन यामध्ये ज्या मातांना अतिरिक्त दूध येते ज्या मातांना दूध असते बाळ मृत झालेलं असते ज्या मातांचे बाळ गंभीर आजारी असतात एस भरती असतात त्यांना दूध येत नाही मातांना आपण प्रवृत्त करतो त्यांना आपण काउन्सिलिंग करतो आणि त्यांना आपण दूध डोनेट करण्याकरिता आपल्या बँक मिल बँक मध्ये त्यांना प्रवृत्त करतो त्याच्यानंतर त्यांचं दूध जमा केल्यानंतर ते आपण मायनस वीस डिग्री सेल्सिअसला बगर पाचरायझेशनच डीप मध्ये ठेवतो त्यानंतर गरजेप्रमाणे मग ते पाचरायझेशन करून आपण प्रत्येकालाच नेत्रदान अवयवदान रक्तदान याबद्दल माहितीये मात्र नवजात बालकांसाठी महिलांच्या माध्यमातून चालवली जाणारी मातृ दुग्ध पेढी ही संकल्पना बालकांसाठी वरदान ठरते प्रत्येक बाळाला हक्काचं आईचं दूध मिळावं या हेतूनी रुग्णालयात प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांनी दूध दान करण्याचा संकल्प घेतला आता दूध दान करण्याची ही एक चळवळ झाली आहे अशी माहिती यशोदा मातृ दुग्धपेढीच्या प्रभारी कविता लवाळे यांनी दिली आणि यशोदा आमच्या स्टाफ ज्या आहेत त्या काउन्सलिंग करतात वॉर्डमध्ये जाऊन प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन काउन्सिलिंग करतात काउन्सिलिंग करता। केल्यानंतर त्या मदर आपल्याकडे डोनेट डोनर म्हणून येतात त्या डोनर आलेल्या मदरचं कलेक्शन केलं जातं कलेक्शन करून आपण ते स्टोरेज करतो आणि नंतर पॉश्चरायझेशन करून आपण ते दे बाळांना देण्याचा प्रयत्न करतो राज्यात कायमच अग्रस्थानी राहणाऱ्या आणि विभागातल्या सर्वात मोठ्या अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयात दरवर्षी बारा हजार पेक्षा प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांना मातृदुग्धपेढीबद्दल माहिती दिली जाते समुपदेशाना अनेक महिला मातृदूध दान करण्यासाठी पुढे येतात यावेळी प्रत्येक महिलेची भावना ही यशोदारूपी प्रेम देणारी असते आणि मला मी या यशोदा वार्ड मध्ये मा... यशोदा वार्डमध्ये माझे दूध दान करत आहे तर मला हे दूध दान करताना खूप चांगलं वाटत आहे दूध दिल्यामुळे मला असं वाटते की गाणी आपल्यामुळे दुसऱ्या बालकाचाही जीव वाचत आहे त्याची भूक भागत आहे ते कधी ते रडत असाल आपण कसं आपलं बाळ उचलून घेतो पटकन तसं त्या बाळाच्या आईला दूध नसल्यावर त्याची ते बाळ बी खूप हे होतं ना तर मग ते बाळ शांत बसेल आणि त्याची भूक बागेल आणि त्याचे बी त्याचे बी रक्षण होईल असं वाट मला वाटत आहे मला इथे माहिती झाली की औषधा वाढ आहे तिथे दूध दान करतात तर मी पण माझ्या बाळासाठी आले होते इथं माझ माझ्या स्तरामध्ये गाठी झाल्या होत्या तर इथले सिस्टर म्हटल्या कि त्या स्तरामधल्या गाठी सुद्धा चांगल्या होतात आणि इथे दूध पण दान करतात मी दोन तीन वेळा इथं आली होती आणि दूध दान केले जिथले ज्या मातेला दूध नाही त्यांचे बाळ दुध वाचून भुकेसे आहेत तर माझ्या दुधापासून त्यांची भूक भागेल असं मला माहिती झालं नंतर मग दूध दान केलं दोन तीन वेळा आणि दूध त्यांची पण भूक भागली मला खूप चांगले वाटले या उपक्रमामुळे मातृ दुग्धदानाच्या माध्यमातून विशेष कक्षात असणाऱ्या बालकांची भूक भागल्यामुळे बालमृत्यूचं प्रमाणही कमी झालंय यामुळे हा उपक्रम अतिशय महत्वाचा ठरतोय व्यापक जनजागृतीमुळे मातृदुग्धपेढी महत्त्वाचा पाऊल ठरत असून विविध उपक्रम राबवणाऱ्या जिल्हा स्त्री रुग्णालयाला विविध राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कारांनी सन्मानितही करण्यात आले दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे अकोला धाराशिव जिल्ह्यातल्या रोहिणी सुरू